जळगाव शहरातील रचना कॉलनीत राहणाऱ्या कल्पेश वाल्मिक इंगळे या विद्यार्थ्याच्या मृत्यू प्रकरणी त्याच्या वर्गमित्राविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आर आर विद्यालयात शिकणाऱ्या या विद्यार्थ्याचा दोन दिवसापूर्वी मृत्यू झाला होता. या प्रकरणात संस्था अध्यक्ष, मुख्याध्यापक, शिक्षक यांनीही दिशाभूल केली असून त्यांच्याविरुद्धही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी नातेवाईकांनी केली आहे. दरम्यान मृत कल्पेश याचा मृत्यू डोक्याला मार लागल्याने झाल्याचे शवविच्छेदन अहवालात स्पष्ट झालेले आहे. या प्रकरणात शाळाने आम्हाला खोटी माहिती दिली, त्यांच्याविरुद्ध अजूनही कारवाई झालेली नाही, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे अशी संतप्त मागणी नातेवाईकांनी शनिवारी रुग्णालयात केली होती. कल्पेशला चार जणांनी मारहाण केली असून त्याचे हात हिरवे व पाय पांढरे पडले होते, तसेच डोक्याला जखम झाली व त्याचा गळा दाबण्यात आला असे नातेवाईकांनी सांगितले. नातेवाईकांनी शाळेच्या कारभाराविरुद्ध रोष व्यक्त करीत कठोर कारवाईची मागणी केली होती. शुक्रवारी रात्रीच कल्पेशच्या वर्ग शिक्षिका, चार ते पाच वर्गमित्र यांना पोलिसांनी बोलावून त्यांचे जबाब घेतले. मुलाचे वडील वाल्मिक इंगळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जिल्हापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेविषयी मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग तसेच संस्थाध्यक्ष अरविंद बंकटलाल लाठी यांना माहिती विचारली, मात्र त्यांनी योग्य मार्गदर्शन न करता दिशाभूल केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेबाबत शाळा प्रशासनावरही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवून त्यांची सखोल चौकशी करण्यात यावी असे फिर्यादीत नमूद केले आहे. फिर्यादीत म्हटले आहे की मधल्या सुट्टीमध्ये कल्पेश व त्याच्या वर्गमित्रामध्ये वाद झाल्याने वर्गमित्राने कल्पेश यास पाठीत व तोंडावर बुक्क्यांनी मारहाण केल्यामुळे तो खाली फरशीवर पडून डोक्याला मार लागल्याने त्याचा मृत्यू झाला आहे. त्याच्या मृत्यूस वर्गमित्र कारणीभूत असल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. पोलिसांनी या वर्गमित्रास ताब्यात घेऊन न्यायमंडळासमोर हजर केले. विद्यार्थ्याच्या मृत्यूप्रकरणी त्याच्या वर्गमित्राविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून शाळा प्रशासनाची चौकशी केली जात असून त्यांचा निष्काळजीपणा आढळल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असे उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
काल दिनांक अकरा रोजी जिल्हापेठ पोलीस स्टेशन हद्दीमधील आर आर विद्यालयामध्ये नववीचा मुलगा आहे, त्याची चक्कर येऊन मयत झाला म्हणून एक एडी दाखल करण्यात आली होती. तर त्या एडीच्या चौकशीमध्ये सदर त्याच्या मित्रांकडे चौकशी केली असता त्या मुलाचं व त्याचा मित्र जो पण विधी संघर्षग्रस्त बालक आहे असं दोघांची मारामारी झाली होती. त्या मारामारीमध्ये पडल्यामुळे सदर विद्यार्थ्याचा मृत्यू झाला असं निष्पन्न झाल्यावरून सदर पोलीस स्टेशनला रामानंद नगर जिल्हापेठ पोलीस स्टेशनला आपण गुन्हा नंबर एकशे शहाऐंशी ऑब्लिक पंचवीस बी एन एस एकशे पाचप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच सदर पालकांनी सदर प्रशासनात शाळेचे जे प्रशासन आहे त्यांना ह्या गोष्टीबद्दल विचारलं असता त्यांनी देखील याच्यामध्ये त्यांना व्यवस्थित माहिती दिली नाही म्हणून त्यांची दिशाभूल केली म्हणून त्या प्रशासनाविरुद्ध देखील चौकशी करावी म्हणून त्याच्यात देखील तक्रार दिलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा P S I Gopal Deshmukh करत आहेत. सदर याच्यामध्ये जो विधी संघर्षग्रस्त बालक आहे ज्याच्यासोबत मारामारी झाली होती तो आरोपी आहे.
त्याला ताब्यात घेऊन आपण ज्युवेनाईल जस्टिस बोर्डासमोर हजर करत आहोत. याच्यामध्ये प्र आता तपास सुरू आहे, चौकशी सुरू आहे. त्याच्यात जे निग्लेक्ट ज्यांचं निग्लिजन्स असेल त्यांच्यावर देखील कारवाईची प्रस्तावित केली जाईल. ज्या वेळेला शाळेमध्ये पोलीस गेले तेव्हा पालकांचा रोष होता की याच्यातले D V D C C T V footage जे आहे ते डिलीट होऊ शकतं किंवा त्यात छेडछाड होऊ शकते. या अनुषंगाने आपण तिथले डी व्ही आर जप्त केलेले होते. त्याची तपासणी सुरू आहे. त्याच्यात जी घटना घडली ती टॉयलेटकडे घडलेली आहे की ज्या ठिकाणी सी सी टी व्ही नव्हता, त्याच्यामुळे ते छेडछाडीचा किंवा इतर गोष्टींचा सध्या तरी संभव दिसत नाही. काल आपण त्यांना सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या, जी चौकशी केली ती त्यांच्या समक्ष केली, त्याच्यानंतर त्यांचं समाधान झालं. जे या गोष्टीला दोषी आहेत त्यावर पालकांनी फिर्याद दाखल केली, रात्री गुन्हा दाखल केलेला आहे. सकाळी देखील त्या विद्यार्थ्याचं पी एम झालेलं आहे. पी एम झाल्यानंतर त्यांनी ती बॉडी त्यांच्या ताब्यामध्ये घेऊन त्याच्या अंत्यविधीसाठी गेलेले आहेत.